हाय मित्रांनो, आमचा अण्णा शेट पाय धुते ते आले आल्याच आमचं स्वागत चालू झालंय टाकीवर हो. आणि आमचं विशाल आणि तुषार भांग पाडते. तुषार, झालं का भांग पाडून?
ओके.
एकदम मस्त आहे ना? आणि गर्दी भरपूर प्रमाणात आहे. आम्ही लांबच थांबलोय कोसो दूर. विशाल अजून विचारतो, दाढी नाही तरी दाढी तो का दाढीवर फिरत.
गुणाचं
I I I I. आणि तेव्हा तिकडे बी गाड्या आहेत. तेव्हा तिकडं लय लांब रांग लागली मस्त. आणि चलो, हम जाते हैं इधर से. ये माणसं आ रहे इधर से. हो. चाललंय मी. अण्णा, कसं वाटतंय गॉगल घातले? इकडे बघ, एकदा एक झलक दे. ये हमारे अन्ना की झलक और विशाल और तुषार चल रहे आगे. मित्रांनो, आम्ही आलोय पायऱ्यापाशी आणि हे गँग चल रहा है पीछे से. तेव्हा काही वाघ बघा. अण्णा म्हणतोय मराठीत बोल. बरं अण्णा, अण्णा शिक, अण्णा शिक. कस? कोण? ए तुझ्या घ्यायचं काही घे की मशीन मध्ये ठेवायला. हं, कशी यात्रा नाद भरी. मग काय चार्जेस असतात. होय तुषार, ये देखो, ये देखो, नाद भरी यात्रा भरली. दुसऱ्या आवाजाने माझा आवाज येतो का नाही काय माहित नाही. हे बायांचं शॉपिंग सेंटर. कसं आहे विषय असा आहे. जपक जपक. कसे आहेत शेट लोक, नाद करते काय पेड्यावाले. चाललोय आम्ही खाल्ल्या दिशेने. हाय मित्रांनो, असा विषय आहे. तुम्ही गर्दी पाहू शकता. दर्शन रांग किती लांब आहे हो.
हे पूल आहे नदीहून इकडे यायचा, दिसला होता मला. आणि मी काय गेलो नाही खाली गर्दीमुळं. हो का, ती जायची वाट दिसली का तुम्हाला? तेव्हा तिथनं माणसं उतरत्यात चढतात. मी पोरांना म्हणलं तुम्ही जाऊ शकता, मला देववरनंच पाहतोय, मी काय खाली येऊ शकत नाही. आणि इकडून बी एक वाट आहे येण्यासाठी. हो का, हे असंच वरण येतात ते. इकडून हे असंच वरण, ह्या साईडने असंच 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 इकडं वरण असं इकडून दोन साईडनी वाट आहे. पण गर्दी भरपूर असल्यामुळं खाली जायचं कॅन्सल केले. काय ह्या हो का, ही धबधबा दिसतोय का तुम्हाला? तिकडे पोलीस कर्मचारी बसले ते दोन. आणि हे पोरं हो का ह्या धबधब्याकडे येण्यासाठी प्रयत्न चालू आहेत. हो का, इकडून असंच मस्तपैकी झालंय. हो का, हे असं वातावरण फितावरण टाईटमध्ये आहे. देवाला म्हणा वरणच गोड मानून घे, मी काय खाली येऊ शकत नाही. बाकी किती गर्दी आहे, आपण जायचं म्हणले अजून गर्दी होईल, त्यामुळे मी इथंच थांबलोय. पोरांना म्हणलं तुम्हाला जायचं तर बिनधास्त जाऊ शकता, माझा काही विषय नाही आहे. असा विषय मित्रांनो, थांबलोय मी इथं. माझा मुकडा धावतो तुम्हाला. इथं पाणी असं वाहत, पण ह्या वर्षी पाऊस नसल्यामुळं पाणी नाही. दिसलं का? पाणी नाहीच. आणि इथे पॉईंट बनवले त्यांनी वन विभागाने असं वरण बघण्यासाठी. इथे एक आहे, पलीकडे एक आहे, तो का तिकडे एक आहे. इकडे तार बसवलेली नाही. का मी उभा आहे का नाही तर काय अजून तार बसवली नाही. तो का तिथवर बसवली जाळी. खाली जाण्यात म्हणलं काय इंटरेस्ट नाही, नगच जायला. लय भक्त आलेत आज, दुसरा श्रावणी सोमवार येते, भरपूर भक्तगण आले आहेत. त्या धबधब्यापाशी सुद्धा बरीच जण आहेत. तो दिसली का? माणसांचा आतंक सागर जमा झालाय. आता तर खाली भरतीच माणसं झालेत. तो बघा आता तर किती झाले, गर्दीला माप नाही, इतकी गर्दी झाली. त्यामुळे मग मी कॅन्सलच टाळलंच जायचं. आणि तो का तिथं ते म्हशीवाला बाबा पोलिसांवर गप्पा हाणतात, त्यांच्या म्हशी धावत येते. तेव्हा तिथे एक गाय आहे पलीकडल्या साईडला आणि म्हशी धावत आहेत. इकडे एक गाई तो का ना, असा प्रकार आहे. तो का त्या पलीकडल्या माळाला पण म्हशी चरतात ते. मी थांबलो इकडे पटांगणात, म्हणलं नग जायला खाली. आणि हर हर महादेव म्हणलं की ओके होते. चला शिकार धावतो तुम्हाला अजून एकदा झूम करून. कसं आहे जबरदस्त आहे का नाही? चला, माझा चेहरा दावतो तुम्हाला एकदा. मित्रांनो, हो का, मी असं उभा आहे इथं, तुम्हाला आता दावत होतो का नाही खाल्लं, असा आहे विषय. आणि मी इथं थांबलोय, मी एकटाच आहे. हो का, गँग गेलंय खाली, मी थांबलो इथंच. पोरांना म्हणलं बिंदास्त जाऊन या. काय लय भरपूर गर्दी, तुम्हाला बघितलं का नाही आता खाली? नको म्हणलं जायला, आपल्या इकडे निवांत रिलॅक्समध्ये, हो, कोण नाही काय नाही, मस्तपैकी आहे वातावरण. आणि देव वरनं दिसतोय, त्यामुळं देवाला इतकं जाऊन खाली जाऊन दर्शन घ्यावं म्हणून काय नाही, कारण की भरपूर गर्दी खाली. जायचं काय नाही, आपण देवाला देवासाठीच आलो इथं, पण गर्दी बघून नग वाटलं जायला खाली. म्हणलं भरपूर माणसं आल्यात. परत दरबारशीन गेल्या वेळेस आल्यावर गेलतोच की खाली, पण एवढी गर्दी नव्हती. पण ह्या वेळेस भरपूर गर्दी, त्यामुळे मी काय गेलो नाही. हो का, असा विषय कसं आहे, आहे का नाही? हे फोटो टाकतो माझा, नाही तर नाही. थांबा, मंदिर बी आलं पाहिजे असं आहे का नाही? मस्त असंच बाहेर निघतंय मस्तपैकी. भारी आहे मित्रांनो इथलं वातावरण. आता गेल्या सोमवारी आलतो, ह्या सोमवारी बी आलतो. मित्रांनो, हे रामेश्वर बीडमध्ये मोडतं, जामखेडमधनं जवळच आहे, 10-15 किलोमीटर आहे. आणि आम्ही येतो इथं. शिखर शिंगणापूर लांब पडतं आम्हाला, त्यामुळे इथं जवळ आहे, त्यामुळे येतो इथं. असं विषय. चला मित्रांनो, तुम्हाला दावला मी कसा काय विषय. म्हणलं खाली गेल्यावर आपल्याला काय जमणार नाही व्हिडिओ पिडिओ काढायला, भरपूर गर्दी म्हणून इथं चालू. चला मित्रांनो, ओके मध्ये टाटा बाय बाय. परत अजून काय भेटलं काढाय, व्हिडिओ काढायचं वाटलं कुठं तर अजून काढीन मी, तसं काय विषय नाही. आणि ह्या गोष्टीवर थांबवतो, परत काय भेटलं तर टाकीन. चला बाय बाय. मित्रांनो, मस्तपैकी घरी आलोय आणि पोहाय गेलतो, लय गरम झालं, ऊन लय लागलं. मी नव्हतो खाली मंदिरात गेलो, मी वरच थांबलो होतो. पोरं म्हणली चला पोहाय जाऊ, म्हणलं चला चला. आता आलोय, जरा एक दोन उड्या टाकल्या मस्तपैकी, जरा भारी वाटतंय. आलो घरी, गुरं फिरं बांधली, एकाली झालोट फिलोट मस्तपैकी करून घेतली आणि म्हणलं तुम्हाला सांगावं दर्शन आज काय मी मुखदर्शन घेतल्यावर थोडक्यात. आणि आहे असं विषय घरचा. 7 वाजून गेल्यात, म्हणलं व्हिडिओ काढावं, एंड करावं घरी जाऊन. तिथं 5-7 मिनटाचा काढलाय, म्हणलं इथं काढून टाकावं, 10 मिनटाचं कंप्लीट करावं. आणि मित्रांनो, आज लय ऊन लागले, लय गरम व्हायचं, काय सांगावं तुम्हाला. आमचं गँग खाली गेलं तर त्यांना तर लय त्रास झाला, काय सांगावं. त्यांच्या शर्टातनं पायातनं टिपकं पडत होतं घामाचं, त्यामुळे मी गेलो नाही. वरनं दर्शन तुम्हाला लावलं बी मस्तपैकी.
आणि काय नाही, घरी आलोय म्हणलं तुम्हाला थोडा विषय दावा घरचा, असं झालंय. आणि तिकडे छकबा बघतोय मोबाईल, तुम्हाला दाखव तो का संग्राम मोबाईल बघतोय. सगळे आपापल्या कामात व्यस्त आहेत मस्तपैकी. आणि काय ना मित्रांनो, आलो घरी. आबा कुठे गेलेत काय माहिती, आबा काय दिसा नाही तर. मम्मी करते स्वयंपाक. आणि असं आहे नियोजन. का हो भाऊ? भाऊ आमचे भाऊ डोन आलेत तो. भाऊ, बघितलं का नाही मोटरीचं? मोटरीचं बघितलं का नाही? काय झालं तो? होय, तुम्ही म्हणला का पाणी कमी हाणती या. निसटली होती का ती? हां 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 हां, त्यामुळे राडा झाला, उलट सुलट झाल्यामुळे राडा झाला म्हणा की. हां हां, मस्त पैकी आलेत भाऊ. असं तेव्हा तिकडे थांबल्या ते. मी कसा दिसतोय? टकुर टुकुर देखते हो क्या? ठाकूर ठुकूर. चला मित्रांनो, अशा प्रकारे मी वासरू लागले वरडाय, त्याला किती काय टाकले तरी त्याचं काय नसतं. मी ह्या प्रकारावर व्हिडिओ करतो एंड. भेटू सकाळनं नवीन विषय. उद्या सकाळनं पुण्याला जायचं आहे 8 वाजताच. नाद करते काय. चला, बाय बाय.